कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणचे समुद्रकिनारे हे नेहमीच पर्यटकांना खुणावत असतात, पण यंदा मे महिन्यामध्येच पावसाला सुरुवात झाल्यामुळे वर्षा पर्यटनाला सुद्धा सुरुवात झाली आहे. गर्द हिरव्यागार वनराईतून उंचावरून पांढरे शुभ्र कोसळणारे धबधबे आता पर्यटकांना आकर्षित करत आहेत. अवकाळी पावसामुळे मे महिन्यामध्येच वर्षा पर्यटनाला सुरुवात झाली आहे. Rajapur तालुक्यातील सवतकडा हा धबधबा प्रवाहित झाला आहे. यामुळे जिल्ह्यातील आणि पुणे, मुंबई, कोल्हापूर या भागातून पर्यटक धबधब्याचा आनंद घेत आहेत.
मी अवंती तनय देशपांडे. आम्ही आता kokan फिरायला आलेलो आहोत. वर्षा पर्यटनाचं हे बेस्ट सीझन आहे. आज आम्ही अ, सवतकड्याला आलेलो आहोत. इथे एकदम सेफ असा धबधबा तुम्हाला दिसू शकतो. इकडे खूप पर्यटन येत आहेत आणि सेफली मजा करून आपापल्या घरी जात आहेत. तर तुम्ही इकडे आवर्जून यावं आणि या निसर्गरम्य वातावरणाची चा अनुभव घ्यावा. Thank you.
नमस्कार, माझं नाव तनय देशपांडे. आम्ही सगळे मित्र पुण्यावरून आलो आहे. आमच्या एका मित्राचं अंगल्यात गाव आहे, तिकडे आम्ही मस्त विकेंडसाठी आलो होतो. कोकणातले मस्त सगळे आता धबधबे चालू झालेत आणि कोकणातली अनटच ब्युटी अनुभवायची असेल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी इथे नक्की आवर्जून भेट द्यावी. खूप मस्त वाटतंय, मजा येते.
मे महिन्यात ह्या पावसामध्ये हा एवढा सुंदर आनंद आम्हाला सवतकड्यामध्ये मिळाला आहे. सगळ्यांनी इथे या आणि हा कोकणातला सवतकडा म्हणून आहे, तिथे तुम्ही सगळ्यांनी आनंद त्याचा घ्या. सुरक्षित आणि सुरक्षित जा.